नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज एक महत्वपूर्ण घोषणा मी तुमच्या समोर करतोय. अनेक मित्रांचे फोन आले, अनेक राजकीय नेत्यांचे फोन आले की दादा तुम्ही बोलतात कसं? मला प्रश्न पडला मी कसं बोलतो. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी सहज सांगतो की भाषण कला ही व्यक्तिमत्व घडवते, भाषण कला तुमचं जीवन घडवते, भाषण कला आणि स्टेज करेज ज्याच्या अंगी आहे तो जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात गेला तर कोणत्याही संकटाला ताठ मानेनं सामोरं जाऊन आपल्या वक्तृत्व शैलीतून, आपल्या बोलण्यातून, आपल्या शब्द उच्चारातून, आपल्या शब्द सामर्थ्यातून तो जगाला जिंकू शकतो. मी स्वतःचं कौतुक नाही करणार, पण एक गोष्ट नक्कीच सांगतो ते आज मला जर सभेला, माझ्या सभेला जर एक लोक थोडे कुठे कमी वाटले मला, मी बेचैन होतो, कारण लाखो लोकांसमोर भाषण करायची सवय माझ्या अंगी आली ही फक्त एकमेव या वक्तृत्व कलेच्या माध्यमातून. आता तुम्ही विचारता, दादा तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये जाऊन कोर्स घेतला, तुम्ही कुठे शिकला? मित्रांनो, याचं एकच कोर्स आणि आहे की ते म्हणजे सराव. येत्या 1 मे पासून या लातूर शहरामध्ये मी भाषण कला आणि स्टेज करेज चा शुभारंभ येत्या 1 मे 2025 ला लातूरला आपण याचा शुभारंभ करीत आहोत. आणि ही बॅच 1 मे ते 30 मे पर्यंत चालणार, म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. दररोज 2 तास, सकाळी 7 ते 9, सकाळी 9 ला बरोबर क्लास चालू होईल, 9 वाजता क्लास संपेल. आणि यामध्ये फक्त 10% थेरी आणि 90% प्रॅक्टिकल, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल स्टेजवर उभं राहून तुमच्या समोर माईक स्पीकर देऊन प्रत्येक आलेल्या प्रशिक्षणार्थीकडून दररोज किमान 5 मिनिटाचा सराव त्याच्याकडून करून घेऊन त्याच्यातले बारकावे त्याला समजावून सांगून अशा पद्धतीनं आपला हा क्लास एक महिना चालेल. हा उन्हाळी वर्ग मी चालू करतोय खास आमच्या असंख्य मित्रांच्या फोनवरून, असंख्य लोकांच्या फोनवरून की दादा तुम्ही, मी पूर्वी करत होतो एक 10 वर्षापूर्वी, पण मी आता माझ्या कामाच्या व्यापामुळे मी तर थोडं थांबवलं होतं. पण आता विचार केला की चला आपण एखादा महिन्याचा हा कोर्स पूर्ण करून काही विद्यार्थी घडू शकतात का, काही लोकांना आपण भाषण शिकवू शकतो का. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, भाषण कला याची जर उदाहरणं द्यायची तुम्हाला ठरवले तर तुमच्यासमोर एक सर्वात महत्वाचं उदाहरण येत आहे, अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्रजी मोदी साहेब, प्रमोदजी महाजन, विलासराव देशमुख, RR Patil यांच्या अंगात जी भाषण कला आहे यामुळे हे घडलेले आहे. मित्रांनो, आपले अनेक सध्याचे विद्यमान आमदार सुद्धा भाषण कलेतून पुढे आलेले आहेत. आज सुषमा अंधारे सुद्धा त्यांच्या भाषण वक्तृत्व कलेतून अनेक स्पर्धा पारितोषिक घेऊन त्या पुढे आलेल्या आहेत. आज त्या उपनेते आहेत शिवसेनेच्या. आणि राजकारणातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मला मोठं पद मिळावं, मी मोठं व्हावं. मग मोठं होण्यासाठी तुमच्या अंगी वक्तृत्व कला, भाषण कला आणि बोलण्याची कला आणि तुमच्या बोलण्यात एक सहजपणा पाहिजे, कोणताही नाटकीपणा नकोय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या शब्द उच्चारामध्ये तेवढी ताकद पाहिजे, तेवढी हिंमत पाहिजे, तेवढा जोश पाहिजे की जेणेकरून समोरचा बसलेला प्रेक्षक जागचा हलला नाही पाहिजे. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे प्रमोदजी महाजन साहेब, राज ठाकरे साहेब. किती सहजतेनं आपला विषय ते लोकांसमोर समजावून सांगतात, किती सहजतेनं ते लोक त्याला प्रतिसाद देतात, टाळी वाजवतात. भाषण करायचं एकच गुपित मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिल्या 3 मिनिटात जर तुम्ही टाळी घेतली तर तुम्ही यशस्वी वक्ता होऊ शकता, हे मी तुम्हाला आज लिहून देतो. मित्रांनो, आपल्याला वाटतंय का आपण काहीतरी आयुष्यात घडावं? मी जो हा कोर्स सुरू करतोय 1 मे 2025 पासून लातूर शहरामध्ये, त्यामुळे लातूर आणि आसपासच्या लातूर जिल्ह्यातून किंवा इतर जिल्ह्यातून जरी विद्यार्थी आले तरी काही फरक पडत नाही, कारण ते लातूरला आजकाल सगळे हॉस्टेल्स, लातूरला मेस आणि लातूर हे एक शैक्षणिक हब झालेलं आहे. आता लातूर पॅटर्न मध्ये हा मानाचा तुरा, लातूर पॅटर्न जो शैक्षणिक पॅटर्न जो घडवला, हा लातूरचा शैक्षणिक पॅटर्न घडवण्यामध्ये आज त्यांची आठवण येते आहे. आपल्या सर्वांचे लाडके नेते विलासरावजी देशमुख साहेबांनी हा घडवलेला लातूर पॅटर्न आहे. त्यामुळे ह्या लातूर पॅटर्न मध्ये आता आपण एक भर टाकतोय की भाषण कला आणि स्टेज करेज यामध्ये 15 वर्षाच्या पुढील किंवा 10वीच्या नंतरचा कोणताही विद्यार्थी, विद्यार्थिनी, माता भगिनी ते वयाच्या 70व्या वर्षापर्यंतचा कुणीही यामध्ये भाग घेऊ शकतो. सर्वात महत्वाचं म्हणजे याला कोणतीही शिक्षणाची अट नाही, फक्त वयाची अट अशी आहे की 15 वर्षाच्या कमीत कमी पुढील विद्यार्थी असावा, की जेणेकरून त्याला त्याची जाण असते, त्याला स्टेज करेज काय आहे, पुढे जीवन कसं घडवायचं. आता 10वीच्या परीक्षा संपलेल्या आहेत, मग 10वीच्या 12वीच्या परीक्षा संपल्या, मग ह्या विद्यार्थ्यांनी एक महिना मोबाईल चालण्यापेक्षा, मोबाईलवर 2 तास घालवण्यापेक्षा जर 2 तास त्यांनी हा भाषण कला आणि स्टेज करेजचा क्लास अटेंड केला तर नक्कीच त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडू शकतं. मित्रांनो, माझा दावा आहे की जो कोणी हा 30 दिवसाचा कोर्स करेल त्याला 30व्या दिवशी मी व्यासपीठावर कमीत कमी तो 10 ते 15 मिनिट भाषण देऊ शकेल, एवढा कॉन्फिडन्स, एवढा आत्मविश्वास त्या विद्यार्थ्यामध्ये, त्या प्रशिक्षणार्थीमध्ये, त्याच्यामध्ये निर्माण करून जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन, अनेक संकटाला सामना करून माणसानं धाडसानं निर्णयाला सामोरं जायला पाहिजे, प्रश्नांना उत्तर देता आली पाहिजेत ताठ मानेनं. जर मला सांगा, कालचं उदाहरण आहे, आपला परवाच UPSC परीक्षातला रँक मध्ये पास झालेला बिरुदेव डोणे, एक मेंढपाळ मुलगा जर UPSC परीक्षेत पास होऊन आता तो साहेब होऊ शकतो, कलेक्टर होऊ शकतो, तहसीलदार होऊ शकतो, तो मोठ्या पदावर जाऊ शकतो, आयुक्त होऊ शकतो, तो अगदी मंत्रालयात सुद्धा जाऊ शकतो. हा बिरुदेव डोणे जर घडू शकतो, मेंढपाळ मुलगा, तर मित्रांनो तुम्ही का नाही घडू शकत? प्रत्येकाला का नाही वाटत की मी आयुष्यामध्ये काहीतरी घडलं पाहिजे? आणि जर घडायचं असेल मित्रांनो, भाषा महत्वाची नाहीये, तर तुम्ही ज्या भाषेत बोलता, तुम्ही तुमच्या मातृभाषेत बोला, तुम्ही तुमच्या साध्या सोप्या सरळ मराठी भाषेत बोला, तरीही समोर प्रभाव पडू शकतो. त्याला इंग्रजीच आलं पाहिजे, त्याला इंग्रजीचं ज्ञान पाहिजे असं काही नाहीये. फक्त तुमच्यामध्ये बोलण्याची. आज मला सांगा, मी महाराष्ट्रातलं एकही शहर नाही की ज्या ठिकाणी माझ्या भाषणाच्या ऑडिओ सीडी जात नाही. प्रत्येक शहर असून, जळगाव पासून बेळगाव पर्यंत आणि भोकर पासून पालघर पर्यंत या प्रत्येक शहरामध्ये माझ्या प्रत्येक निवडणुकीला, मग ती विधानसभेची निवडणूक असो, ग्रामपंचायत निवडणूक असो, जिल्हा परिषद निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो, सर्व राजकीय क्षेत्रातल्या सर्व पक्षांच्या सर्वांना ऑडिओ मेमरीज आपल्या स्टुडिओमधून पास होतात.
त्यांना त्यांचे त्यांचे विचार दिले जातात, त्यांचा प्रचार केला जातो. या मागचं गुपित काय मित्रांनो? तुम्हाला खरं सांगू, या मागचं एकच गुपित आहे, तुमच्या अंगातला बोलण्यातला धीटपणा, तुमच्या अंगातली बोलण्याची शैली, तुमच्या अंगातलं बोलण्याचं वक्तृत्व. आणि एक लक्षात ठेवा, आता अनेकांना वाटत असेल आता महानगरपालिका येत आहेत, नगरसेवक झालं पाहिजे. अनेक माता भगिनींना वाटत असेल आम्ही नगरसेविका झालं पाहिजे. मग तुम्हाला थोडं तरी बोलता आलं पाहिजे ताई. तुम्हाला बोलणं ही, पहा, जो बोलेल त्याची माती विकते. मी माझी मातीच विकलेली आहे मित्रांनो. मला सांगा, म्हणजे जवळपास 2000 साली मी एका वेगळ्या संकटातून जात असताना मला एक सुचलं की आपल्या अंगात एक बोलण्याची कला आहे. त्यामधून मी भाषण ऑडिओ CD मेमरीचं व्यवसाय सुरू केला. आज पाहता जपाता जवळपास आता 25 वर्ष झाली. 25 वर्षाची अखंड परिश्रम, 25 वर्षातला पूर्ण महाराष्ट्रातला अनुभव आणि 25 वर्षात पाहिले अनेक वक्ते, अनेक राजकीय नेते यांचा आलेला संपर्क. आता त्यातल्या त्यात माझ्या स्टुडिओमध्ये पॉलिटिकल वर्क जास्त चालतं, कारण राजकीय ढाच्यांचं काम माझ्याकडे जास्त चालतं. त्यामुळं असं काही नाहीये की हे राजकीयच मी शिकवणार आहे. कोणीही या, कोणत्याही क्षेत्रातला, कितीही शिक्षण झालेला, फक्त माझं एकच मत आहे की त्याचं वयाची अट ही 15 वर्षाच्या पुढे असावी. 15 वर्ष ते 70 वयापर्यंत कोणीही माझ्या या भाषण कला आणि स्टेज करेज कोर्सला ऍडमिशन घेऊ शकतो. तुम्हाला लातूरमध्ये हा कोर्स करायचा आहे. दररोज 2 तास आहे. आठवड्यातून एखाद दिवस आपण सुट्टी घेऊया, पण दररोज 2 तास तुम्हाला फक्त 1 महिना द्यायचा आहे. 1 महिन्यात मी तुम्हाला कमीत कमी तुम्ही तुमच्याबद्दलची चांगली माहिती कोणत्याही अडथळ्याविना स्पष्ट उच्चार आणि हजारो लोकांसमोर धाडसानं तुम्हाला बोलता आलं पाहिजे. हेच माझं गणित आहे आणि हेच माझं भविष्य मला ठरवायचंय मुलांचं, की जेणेकरून तो विद्यार्थी, तो नेता, तो होणारा नगरसेवक, तो जिल्हा परिषदचा सदस्य, तो होणारा जिल्हा परिषद अध्यक्ष, त्याला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल तो टिकेल. एक लक्षात ठेवा, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. मग तुमच्याजवळ किती जरी बुद्धिमत्ता असली, आता अनेक आपण माणसं बघतो मित्रांनो, फार हुशार असतात, बुद्धिमान असतात. अहो, मला काही काही प्राध्यापकांचे सुद्धा फोन आले, ते म्हणले आम्ही दररोज क्लासमध्ये शिकवतो औसेकर साहेब, पण आम्हाला आता स्टेजवर भाषण द्यायचं म्हणलं की अजूनही आमचे हात पाय लटलट कापतात. म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवताना काही होत नाही, पण स्टेजवर ज्यावेळेस तुमच्यासमोर हजारो लोक तुमच्या समोर बसून तुम्हाला एकाग्र चित्ताने तुमच्याकडे पाहत असतात, तुमच्या नजरेला नजर भिडवत असतात आणि तुमची बोलण्याची प्रत्येक शब्दाचा ते ऑब्झर्वेशन करत असतात, पाहत असतात तो काय बोलतोय. त्यावेळेस तुमचे जर हातपाय लटलट कापायला लागले, त्यावेळेस तुम्ही जर तुमच्या अंगात एक मनातून जर एक घाबरेपणा, आपल्या भीती, अनेकांना स्टेजची भीती वाटते. कितीही मोठा माणूस आहे, कित्येकांना मी बोलतो तुम्ही बोला तर ते सांगतात मला बोलता येत नाही. काय येत नाही, काय येत नाही मला सांगा. मी स्वतः 10वी पर्यंत क्लासमध्ये, मी आज राजस्थान शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे. मी आमच्या कोणत्याही सरांना तुम्ही विचारू शकता, आज सुद्धा राजस्थान शाळेचे बरेच शिक्षक आहेत, आमचे कापसे सर आहेत, आमचे करवा सर आहेत, बरेच सर आहेत. तुम्ही त्यांना विचारू शकता की मी कधी वर्गामध्ये भाषण दिलं का? कधीही नाही. पण भाषणाची आवड निर्माण केव्हा झाली? जेव्हा मी संभाजीनगरला जे जे स्कूल ऑफ आर्ट म्हणजे आर्ट ड्रॉइंगला मी ऍडमिशन घेतलं, तिथून मला स्टेजची आवड सुरू झाली आणि तिथून मला समजलं की या कलेत काय ताकद आहे. आणि म्हणून मित्रांनो एक लक्षात ठेवा, मी ज्या सर्वप्रथम स्टेजवर चढलो, वर मी अमजद खानचा आवाज काढत होतो, खाली माझ्या हातपाय लटलट लट कापत होते. पण मी ठरवलं की एक दिवस स्टेज गाजवायचं. आज लाखो लोकांसमोर आपण भाषण देऊ शकतो, एवढी ताकद कुणामुळे आली? तर हे फक्त सराव, सराव. म्हणून मी माझ्या क्लासमध्ये एक ठरवलेलं आहे की 90% प्रॅक्टिकल. फक्त मी सांगतोय तुम्ही ऐकताय किंवा मी सांगतोय तुम्ही लिहून घेताय असं न करण्यापेक्षा तुम्हाला ऍक्च्युअल स्टेजवर उभं करून तुमच्या समोर माईक देऊन, स्पीकर लावून, तुमच्या समोर विद्यार्थी बसून, सर म्हणजे सर्वांसमोर तुम्हाला बोलता आलं पाहिजे. हे माझ्या भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसचं वैशिष्ट्य राहील. बघूया मित्रांनो, आपण जर सर्वांनी साथ दिली तर आपण ह्या दर महिन्याला बॅचेस काढण्याचा प्रयत्न करू. पण हे जे आपलं पहिलं पुष्प आपलं सुरू होत आहे, हे भाषण कला आणि स्टेज करेजचा हा पहिला क्लास सुरू होतोय 1 मे 2025 पासून. तर मित्रांनो, हा माझा मोबाईल नंबर आहे. हा खाली दिलेल्या मोबाईल नंबरला आपण मला फोन करा. या फोनवरून मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल आणि 1 मेच्या आत आपली नावं नोंदवून आपण भाषण कला आणि स्टेज करेज या क्लासेसला भरभरून प्रतिसाद द्या, की जेणेकरून तुमचं आयुष्य घडेल, तुमचं भविष्य घडेल. मी निमित्त आहे, पण घडता घडविता होणारा करता करविता कोणीतरी आहे. ही कोणतीतरी शक्ती आहे जी शक्ती आपल्याकडून हे काम करून घेत असते. तर मित्रांनो, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा चांगला नगरसेवक घडणार असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा जिल्हा परिषद अध्यक्ष घडणार असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा अधिकारी घडणार असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा मार्केटिंग करणारा उद्योजक घडणारा असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा चांगला वक्ता घडणारा असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा चांगला इतिहास संशोधक घडणार असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा पर्यावरण संशोधक घडणारा असेल, कदाचित आपल्या क्लासमधून एखादा कलावंत घडणारा असेल. जर तो घडवायचा असेल तर त्याची सुरुवात करावी लागते आणि त्याची सुरुवात आता 1 मे पासून सुरू होत आहे. लातूरला वाल्मिक नगरला गल्ली नंबर 6 या ठिकाणी आपला क्लास सुरू होत आहे. माझ्या स्वगृही मोठा हॉल आहे, त्या ठिकाणी सर्व स्टेज, आपली बसायची सोय, आपल्या क्लासेसची सोय, माईक, साऊंड सिस्टीम, सर्व काही अद्ययावत यंत्र सामुग्रीसह आपण हा स्टुडिओ उभा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला भाषण शिकवलं जाणार आहे, भाषण कला आणि स्टेज करेज. काय मग कोण बनायचे? नेता बनायचे, अधिकारी बनायचे, व्यापारी बनायचे, कोणत्याही क्षेत्रात जा, जो बोलेल तोच टिकेल, जो बोलेल तोच चालेल आणि जो बोलेल तोच वाजेल. खणखणीत नाणं बनवायचं असेल, अनेक पालकांना माझी विनंती की आपण या एक महिन्याच्या कोर्सला तुमच्या विद्यार्थ्याला, तुमच्या मुलाला, तुमच्या पाल्याला आपण या ठिकाणी प्रवेश द्या आणि बघा एक महिन्यात मी त्याच्यामध्ये कसं व्यक्तिमत्व परिवर्तन घडून त्याला एक आदर्श वक्ता, त्याला एक धीटपणे बोलणारा मी घडवणार फक्त एक महिन्यात. मग आता विचार काय करताय? फोन करा, तुम्हाला अधिक माहिती दिली जाईल. Ratnakar Ausekar भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसला ऍडमिशन घ्या आणि तुमचं जीवन घडवा. धन्यवाद मित्रांनो, आज भाषण कलेबद्दल बोललो. भेटूया उद्या. नमस्कार.